नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली तालुका पन्हाळा येथे भक्तिमय वातावरणात श्री गजानन महाराज प्रगट दिन सोहळा साजरा करण्यात आला. शेगावचे संत शिरोमणी श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा गुरुवार दिनांक 20 रोजी कोडोली तालुका पन्हाळा येथील रायगड कॉलनी सुतारकी येथील श्री आत्मलिंगेश्वर मंदिरात, चावडी भागातील श्री कोटेश्वर मंदिरात साजरा करण्यात आला. श्री कोटेश्वर, श्री गणेश, श्री आत्मलिंगेश्वर या मूर्तींना अभिषेक घालण्यात आला. श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन रामचंद्र पाटील, उत्तमराव पाटील, दिलीप पाटील, बाळासू पाटील, गजानन पाटील, राम पाटील, PB Patil, Dhondiram Kumbhar यांच्या हस्ते झाले. भाविकांच्या उपस्थितीत श्री गजानन विजय ग्रंथाचा पारायण सोहळा संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते महाआरती झाल्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आले. श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन सोहळा यशस्वी करण्यासाठी कोटेश्वर तरुण मंडळ, छत्रपती श्री शिवराय युवक संघटना, श्री शाहूराजे युवा मंच, श्री शाहूराजे महिला मंचच्या कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.